तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या ranjitpatilofficial या यूट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की जसं की तुम्हा सर्वांना माहीतच आहे, आता राज्य सरकारने आणि सेंट्रल गव्हर्नमेंटने एक नवीन कायदा अंमलात आणला आहे, HSRP number plate. आता ही नंबर प्लेट जर म्हणायचं झालं तर जवळजवळ 1 एप्रिल 2019 पूर्वीच्या जेवढे पण काही गाड्या आहेत, मग त्या प्रायव्हेट असो, कमर्शियल असो, लोडिंगवाले असो, एक्सेट्रा एक्सेट्रा, कोणत्याही प्रकारच्या गाड्या असो, या सगळ्या गाड्यांना ही नंबर प्लेट लावणं आता गरजेचं आहे, अनिवार्य केलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल एवढ्या साऱ्या गाड्या आहेत, एवढ्या सगळ्या गाड्यांना नंबर प्लेट लावणं कसं शक्य आहे, त्यासाठी कितीतरी मुदतवाढ दिली पाहिजे. आणि driver लोकांसाठी आणि वाहनधारकांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की राज्य सरकारने आता जी मुदत दिली होती मार्च एंड पर्यंतची, ती एक्सटेंड करून जवळजवळ आता जून पर्यंत केलेली आहे. तरी सगळ्यांनी तातडीनं जेवढं होता होईल एवढ्या लवकर आपापल्या गाडीचे नंबर प्लेट बदलून घ्यावी, नवीन लावून घ्यावी. आता तुम्ही म्हणाल की ही नंबर प्लेट नेमकी आहे काय, HSRP आहे काय? HSRPचा अर्थ होतो हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. म्हणजे आता तुम्ही बघत असाल की रस्त्यावरती हजारो वाहनं धावतात, काही काही गाड्यांना नंबर प्लेटच नसतात आणि काही काही गाड्यांना नंबर प्लेट असतात पण ते आपल्या डोळ्याला दिसत नाहीत, एकदम इनव्हिजिबल टाईप म्हटलं तर काही हरकत नाही, कारण त्याचा रंग जो असतो तो डल झालेला असतो. आणि ज्या वाहनांना नंबर प्लेट नाहीत त्यांनी ह्या वाहनांना नंबर प्लेट आपापल्या लावून घ्याव्यात. HSRP number plate लावण्यामागचं प्रमुख कारण आता तुम्हाला माहित असेल की कदाचित गाडींचं आयडेंटिफिकेशन त्याच्यामध्ये HSRP number प्लेटमुळे आपली गाडी ट्रॅफिकवाल्यांना म्हणा किंवा पोलीसवाल्यांना अगदी सहजरित्या ओळखू शकतो. त्याच्यामध्ये एक ॲल्युमिनियमची एक दर्जेदार प्लेट असते, जी की आताच्या नंबर प्लेटपेक्षा कितीतरी पटीनं चांगली असते, टिकाऊ असते, मजबूत असते. आणि त्याच्यावरती एम्बोसड केलेले नंबर असतात. एम्बोसड म्हणजे कसे गोंदलेल्या स्वरूपात की ते जे काही अंक असतात, अक्षर असतात, ते आपल्या डोळ्यांना सहजासहजी वाचता येतील किंवा CCTV कॅमेऱ्यामध्ये आरामात टिपली जाऊ शकतील. त्याच्यासाठी गाडी ओळखणे, गाडीचं आयडेंटिफिकेशन करणे खूप खूप म्हणजे खूप भारी हवालदारांसाठी, पोलीसवाल्यांसाठी खूप चांगल्या प्रकारे काम करू शकतं. तर त्याच्यामुळे तुम्ही होता एवढं आपल्या गाडींना ही नंबर प्लेट बसवून घ्यावी. आणि ही नंबर प्लेट बसवण्यासाठी तुम्हाला इकडे तिकडे पळण्याची गरज नाही. राज्य शासनानं त्यांची एक अधिकृत वेबसाईट लॉन्च केलेली आहे, जी वेबसाईट आहे maharashtratransportgovernment.in. या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमची अपॉइंटमेंट बुक करू शकता. तुम्हाला तुमच्या कोणत्या तारखेला हवी आहे नंबर प्लेट, तिथे तुम्हाला सर्व डिटेल्स आहेत. तुमची गाडी कोणत्या प्रकारात आहे, गाडीचा नंबर काय आहे, गाडीचं रजिस्ट्रेशन कधी केलेलं, म्हणजे इच अँड एव्हरीथिंग तुम्हाला तिथं फिल करून तुम्हाला तिथून अपॉइंटमेंट घेऊन तुम्हाला ती नंबर प्लेट तिथे लावावी लागेल. आणि ही नंबर प्लेट लावण्यासाठी तुम्हाला फक्त जूनपर्यंत आता मुदतवाढ दिलेली आहे, त्याच्यामुळे थोडीशी गडबडच करा, नाहीतर तुम्हाला जो पडणारा दंड आहे तो तुम्हालाच भरावा लागेल. आणि नंबर प्लेटचं बोलायचं झालं तर नंबर प्लेटमध्ये एक विशिष्ट अंक आहेत, म्हणजे हॉलोग्रामचा स्टिकर आहे, त्याच्यामध्ये एक 10 अंकाचा एक रेडिओ फ्रिक्वेन्सी असलेला एक नंबर आहे, रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन नंबर, एक युनिक नंबर आहे 10 अंकाचा. तो 10 अंकाचा नंबर आपल्या रजिस्ट्रेशन केलेल्या नंबरशी जोडलेला असतो, त्याच्यामुळे आपल्या गाडीचं आयडेंटिफिकेशन करणं खूप जरुरी आणि खूप आरामात करू शकतो. आणि ही नंबर प्लेट लावण्याचं मुख्य कारण आहे की आपली गाडी चोरीला जाऊ नये. की जसं की तुम्हाला माहित असेल की सध्या खूप प्रकार घडतात की नंबर प्लेट आलटी पलटी मारून खूप गाड्या चालवल्या जातात गाडीचे पेपर नसले तर म्हणजे काही बारा भानगडी चालू असतात. या सगळ्यांना आळा घालण्यासाठी राज्य सरकारने ही नंबर प्लेट अंमलात आणलेली आहे आणि तर प्रत्येकानं मनावरती घेऊन ही नंबर प्लेट गाडीला लावून टाकावी. धन्यवाद.